संगम ग्राम विकास मंडळाच्या राजर्षी या नाटकाने सामाजिक समस्यांवर थेट भाष्य करत एक विचार प्रवर्तक प्रयोग सादर केला. डॉक्टर सोमनाथ मुटकुळे लिखित आणि दिग्दर्शित या नाटकाने शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारसरणीचा प्रभावी पद्धतीने आढावा घेतला. समाजातील जातीभेद, धर्मवाद आणि आरक्षण यांसारख्या ज्वलंत विषयांवर सडेतोड मांडणी ही या नाटकाची जमेची बाजू ठरली. संहितेच्या दृष्टीने नाटक दमदार होतं. स्वाती अब्दुल यांचं प्रेम प्रकरण आणि पोलिसांच्या माध्यमातून समाजातील विद्यमान समस्यांवर भाष्य केलं गेलं. मात्र काही ठिकाणी प्रसंगाची मांडणी विस्कळीत झाल्याने प्रवाह थोडासा अडखळला. सूर्यकांत शिंदे म्हणजेच महात्मा फुले, निनेश भाने म्हणजेच छत्रपती शाहू महाराज आणि नरेश बडेकर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सशक्त अभिनय हे नाटकाचे प्रमुख आकर्षण होते. विशेषतः शाहू महाराजांच्या संवादांना आत्मविश्वासाने न्याय दिला गेला. अब्दुल म्हणजे ज्ञानेश्वर वरपे आणि स्वाती म्हणजे पूनम कदम यांचे अभिनय समाधानकारक असले तरी त्यांच्या पात्रात आणखी गहिरेपणा येऊ शकला असता. प्रकाश योजना आणि नेपथ्य या दोन्हींचा योग्य वापर केला गेला. अंतिम प्रसंग प्रकाश योजनांमुळे प्रभावी ठरला. मात्र काही ठिकाणी नेपथ्य मांडण्यात गडबड झाली. संगीत पार्श्वभूमी काही ठिकाणी परिणामकारक होती. डॉक्टर मुटकुळे यांनी सामाजिक विषयांवर थेट भाष्य करत प्रेक्षकांना विचारात पाडलं. राजर्षी हे नाटक ज्वलंत सामाजिक विषयांवर प्रकाश टाकत शाहू फुले आंबेडकर यांचे विचार आजच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा यशस्वी प्रयत्न करतं. या नाटकात काही त्रुटी असल्या तरी सामाजिक संदेश आणि कलाकारांच्या समर्पित प्रयत्नांनी प्रेक्षकांच्या मनावर ठसा उमटवला.